स्टार्ट.
माझ्या पुस्तकाचे माझ्या पुस्तकाचे नाव आहे प्रेमळ भूत. लेखक राजीव तांबे. मी प्रेमळ भूत असल्याने आता मी तुम्हाला लिहायचं ठरवलं. प्रत्येक मुलाने माझा कधी ना कधी विचार केलेला असतो. मी खूप वाईट आहे अस असं सम समजून जोराजोरात देवाचा धाव केलेला असतो किंवा मोठ्या माणसांनी माझी भीती दाखवल्यामुळे काही मुलांनी माझा धसकाच घ घेतलेला न असतो. पण मुलांनो, मी न नुसतोच प्रेमळ नाही तर मी एज्युकेटेड पण आहे बरं. मी नेहमीच दुष्ट असतो आणि मी मुलांकडेच पाहत असतो. खरोखर संकटात अडकलेल्या मुलांना मदत करायला मी जरी उस उत्सुक असलो तरी डोकं च चालवणारी मुलं मला खूप आवडतात.
बोलणारी नदी. एक होती मुलगी, तिचे नाव लीला होती. ती चौथीत होती. भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावे असे तिला नाही वाटायचे. पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस होती. स्वतःच्या मनात यायचं ते करायची. तिला इच्छा असायची त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडे चालत गेले की नदी होती. एक.